इरफान शेख हातवरती करायचा आहे.
चला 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 लवकर. कुस्त्या पुकारून बराच वेळ झालेला आहे.
रत्नागिरी आणि उदयराज कोल्हे सोलापूर हातवरती करायचा आहे. ब्रॉन्झ पदकाची कुस्ती 61 किलो.
आणि माती आखाडा क्रमांक 1 वर सरपंच म्हणून सुहास पाटील सर सांगली
चालू कुस्तीनंतर 61
महेश
आणि साहेब
किलो फायनल.
पांगारकर दुसरा पुकार.
म्हणून निलेश राऊत सर, आखाडा प्रमुख म्हणून
अनिकेत पाटील कोल्हापूर शहर लाल कास्टूम मध्ये यायचंय. धवलसिंग चव्हाण धाराशिव निळ्या कास्टूम
हरिदास मस्के सर
ए पाणी पुन्हा मार,
मध्ये यायचंय.
आणि कंट्रोलर म्हणून बाळासाहेब मेटकरी सर.
पाणी अगोदर मारून बसायचं.
चालू कुस्तीनंतर मॅट क्रमांक 1 वरती 61 किलोचे फायनलचे पैलवान तयार राहा. अनिकेत पाटील कोल्हापूर शहर लाल कास्टूम मध्ये यायचंय. धवलसिंग चव्हाण धाराशिव निळ्या कास्टूम मध्ये यायचंय.
चालू कुस्तीनंतर पैलवान तयार व्हायचा आहे.
4-0.
प्रवीण पाटील कोल्हापूर लाल कास्टूम,
कोण बनणार कांस्य पदकाचा मानकरी? 61 किलो वजन गटात
अखाड़ा क्रमांक 2
अमित सुळ निळा कास्टूम पैलवान तयार
याचा फैसला चालू आहे.
0-1 से आगे बढ़ती हुई कुश्ती.
राहा.
इसके पश्चात चालू कुश्ती के पश्चात 92 किलो के पहलवान तैयार रहे. 92 किलो,
महाराष्ट्र केसरी गादी विभाग पैलवान नोंद घ्या. 79 किलोच्या या दोन कुस्त्या संपल्या बरोबर महाराष्ट्र केसरी गट गादी विभाग
92 किलो के राम हरि धुमाड़ कल्याण लाल पट्टी, अभिजीत शेंडे पुणे शहर नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे.
79 दोन कुस्त्या संपल्या बरोबर महाराष्ट्र केसरी गादी विभाग तयार
92 किलो.
61 किलो वजन गटामध्ये संपलेल्या कुस्तीमध्ये प्रवीण वाडगावकर कोल्हापूर कांस्य पदकाचा मानकरी ठरलेला 61 किलो वजन गटामध्ये माती विभागात.
आहे. संग्राम पाटील कोल्हापूर लाल कास्टूम, ओंकार होलवले वाशिम निळा कास्टूम तयार राहा. पहिली कुस्ती महाराष्ट्र केसरी.
मॅट क्रमांक 1 वरती गुणफलक 3-3.
1 मिनिट.
दोन
चालू कुश्ती के पश्चात
घोरपडे,
61 किलो वजन गटाची फायनल कुस्ती आता सुरू होते.
92 किलो के पहलवान तैयार रहे.
माती आखाडा क्रमांक 1 वर
राम हरि धुमाड़ कल्याण लाल पट्टी, अभिजीत शेंडे पुणे शहर नीली पट्टी, कुमार पवार परभणी लाल पट्टी, किशोर भोसले धाराशिव नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे.
सुजितजी घोरपडे, अक्षयजी तोरडमल
92 किलो.
या स्पर्धेला उपस्थित झालेले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
लक्ष्मण देशमुख ठाणे शहर लालपीठ आणि सनी मध्ये सांगली निळपीठ तयार व्हायचा आहे लगेच पुढच्या कुस्तीसाठी. माती आखाडा क्रमांक 1 वर वेता शेळके सोलापूर जिल्हा लालपीठ आणि विक्रम शेट्टी अहिल्यानगर निळपीठ,
मॅट क्रमांक 2 वर
अनिल जाधव नांदेड लालपीठ, पृथ्वीराज
पश्चात
79च्या
खडके पुणे शहर निळपीठ,
0-3 से आगे बढ़ती हुई कुश्ती.
दोन कुस्त्या संपल्या बरोबर महाराष्ट्र केसरी गट गादी विभाग चालू होईल, नोंद घ्या.
प्रशांत जगताप अकोला लालपीठ, अनिकेत मांगडे पुणे जिल्हा निळपीठ महाराष्ट्र केसरी गटासाठी तयार आहे.
पैलवान तयारी लागा.
शिवसेनेचे शहर प्रमुख कर्जत आदरणीय अक्षय तोरडमल यांचं या ठिकाणी आगमन झालंय, मनपूर्वक स्वागत. आदरणीय पैलवान प्रवीणदादा घुले पाटील आणि प्राध्यापक शशिकांतदादा पाटील मनपूर्वक आभार.
हॅलो,
आणि इथे जमलेले सर्व मान्यवर आता अंतिम टप्प्यामध्ये कुस्ती आलेल्या आहेत.
महाराष्ट्र केसरी गटासाठी पुकार दिलेला आहे. सर्व पैलवानांनी वॉर्मअप करून तयारी करायची आहे. आणि कुस्ती लागते 61 किलो वजन गटातली सुवर्ण आणि रौप्य पदकासाठी कुस्ती लागते. आणि सरपंच म्हणून आंतरराष्ट्रीय पैलवान शंकर पाटील सर सांगली,
आदरणीय पैलवान राहुलजी मांडगे यांचं आगमन झालंय, हार्दिक स्वागत.
विशाल रूपनवर सातारा लालपीठ धारण केलेला आणि आविष्कार गावडे पुणे शहर निळेपेठ अशी सुवर्ण आणि रौप्य पदकासाठी लढत चालू आहे. माती आखाडा क्रमांक 1 वर.
ब्रेक मध्ये विश्रांतीनंतर गुणफलक 5-5.
हो, काय कुस्ती चालू आहे हो, जरा टाळी द्या कुस्तीसाठी. 0-4 स्कोर आहे चालू कुस्तीचा. अंगावर मांस नाही पण कुस्तीचा किती वास आहे बघा पोरांना. हो, मी सकाळ सत्रातच सांगितलेलं होतं, ढाल चुकून वार करते तिला तलवार म्हणतात आणि परती स्पर्ध्याला चुकून डाव करतो त्याला वाघ म्हणतात.
शाबास. दोन कुस्त्या संपल्यानंतर मॅट क्रमांक 1 वरती 70 किलो दुसरा राऊंड तयार राहायचंय. महेश खांडेकर अहिल्यानगर लाल कास्टमध्ये, रोहित रणदिवे मुंबई शहर निळ्या कास्टमध्ये, किरण सत्रे सोलापूर लाल कास्टमध्ये यायचंय, कुणाल नलवडे पुणे जिल्हा निळ्या कास्टमध्ये यायचंय.
लक्ष्मण देशमुख ठाणे शहर लालपेठ आणि सनी मधने सांगली निळेपेठ तयार व्हायच्या पुढच्या कुस्तीसाठी. 0-8
कनसे सर
2-8 न कुस्ती चालू आहे.
चला पुढच्या कुस्तीचे पैलवान 79 गादीवर तयार राहायचं आहे.
प्रवीण पाटील कोल्हापूर लाल कास्टूम तयार राहा.
लक्ष्मण देशमुख ठाणे शहर लालपीठ लगेच कुस्ती लागणार आहे महाराष्ट्र केसरी गटासाठी.
अमित वर्धा निळा कास्टूम तयार राहा.
अखाड़ा क्रमांक 2 92 कुश्ती के पहलवान तैयार रहे।
आणि सनी मधने सांगली
92 किलो के पहलवान राम हरि धुमाड़ कल्याण लाल पट्टी, अभिजीत
निळेपेठ बांधून तयार राहायचा आहे.
सागर
शेंडे पुणे शहर
आणि झोळी
रेंदाळकर लाल कास्टूम,
चलिए पहलवान 92 किलो।
61 किलोची सेमी ब्रॉन्झ पदकाची कुस्ती मॅट क्रमांक 1 वरती.
संदीप गायकवाड निळा कास्टूम तयार राहा.
गुणफलक 6-5.
आणि माती आखाडा क्रमांक 1 वर आविष्कार गावडे पुणे शहर सुवर्ण पदकाचा मानकरी ठरलेला आहे.